नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी करण्याच्या संदर्भामध्ये पक्षाकडे रीतसर मागणी केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आज मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक झालेले आहेत. खरं तर पवारसाहेबांच्या नेतृत्वाखालील तुतारीला सध्या महाराष्ट्रामध्येच मार्केट प्रचंड आलेलं आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारी हे चिन्ह आणि शरद पवार साहेबांचं नेतृत्व मिळावं म्हणून अगदी गर्दी झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये जे पक्षात आहेत किंवा जे पक्षात नाहीत त्यांनासुद्धा इच्छा निर्माण झालेली आहे की आपण तुतारी घेतल्याशिवाय निवडून येऊ शकत नाही. आणि त्यामुळं या पक्षाकडे बघण्याचा दृष्टिकोन जनतेचा तर आहेच आहे, चांगल्या प्रकारचा आहे, परंतु कार्यकर्त्यांना सुद्धा आता मनापासून वाटायला लागलेलं आहे की आपण तुतारीच्या सानिध्यात गेलं पाहिजे आणि पवारसाहेबांचं नेतृत्व स्वीकारलं पाहिजे. जयंत पाटलासारखा सरसेनापती या पवारसाहेबांच्या सैनिकांना लाभलेला आहे. तो अखंड महाराष्ट्रभर ते फिरत आहेत आणि महाराष्ट्र ढवळून काढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघातून सुद्धा अनेक लोकांची मागणी आहे, कार्यकर्त्यांची मागणी आहे की आम्हाला तुतारी मिळावी. पण माझी एक त्यांना विनंती आहे की आमचा तु- तुम्हाला कुणालाही विरोध नाही, पण तुम्ही पक्षामध्ये या, रीतसर पक्षामध्ये येऊन पक्षाचं तिकीट मागा. आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहायला तयार आहोत. किंबहुना मी मतदारसंघाचा एक अध्यक्ष आहे, पूर्वीचा राष्ट्रवादी काँग्रेसचा मी अध्यक्ष आहे आणि असं असताना मी स्वतः उमेदवार असताना केवळ जयंत पाटील साहेबा जे सांगतील त्याप्रमाणे वागण्याची तयारी मी ठेवलेली आहे.
कारण शेवटी जयंत पाटील हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या रेसमधले एक प्रमुख दावेदार आहेत आणि त्यामुळं त्यांच्या सांगली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार हे तुतारी या चिन्हावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून निवडून जावेत ही माझी सद्भावना आहे. त्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्याला दुखवण्याची माझी मानसिकता नाही. उलट जे जे पक्षात येऊ पाहतायत किंवा शरद पवार साहेबांच्यावर जे प्रेम करू पाहतायत त्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी मी प्रदेश संघटक सचिव म्हणून, पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून, जयंतरावचा निष्ठावंत पाईक म्हणून मी तयार आहे. परंतु मी एक नेहमी बोलत आलेलो आहे की पक्षाच्या नेत्यांनी निष्ठावंतांना, मग महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघातले असोत, निष्ठावंत जर असतील तर त्यांना पहिली संधी दिली पाहिजे, त्यांचा विचार पहिला केला पाहिजे. कारण ज्या काळामध्ये पक्षाला कोणी नव्हतं त्या काळामध्ये पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणाने आम्ही उभा राहिलेलो आहोत आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते उभे राहिलेले आहेत. त्यांचा प्रामुख्याने कुठेतरी विचार झाला पाहिजे आणि त्या निमित्तानं आपण सर्वांनी एकत्र येऊन शरद पवार साहेबांचं नेतृत्व भक्कम केलं पाहिजे या विचाराचा मी एक कार्यकर्ता आहे. महाविका महाविकास आघाडीच्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्त्यांची, नेत्यांची एकमेकांमध्ये चढाओढ लागलेली आहे की ही जागा आपल्याला मिळावी अशी त्यांची भावना झालेली आहे. एकीकडे महायुतीचं तिकीट फिक्स झालेलं आहे. आपले अमो सुहास बाबर हे अनिल बाबरांचे चिरंजीव आहेत, त्यांचं तिकीट शिंदे गटातून फिक्स झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर महाविकास आघाडीतून अद्याप कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही, त्यामुळं या मतदारसंघामध्ये ज्यांना निवडून यायचं आहे किंवा ज्यांची अपेक्षा आहे की तुतारी चिन्ह मिळावं, त्यांनी पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय की त्यांनी पक्षात प्रथम आलं पाहिजे.
जयंत पाटील साहेबांनी समजा जर त्यांना महाविकास आघाडीच्या अं, उमेदवार तिकीट देऊन जर उभा करायला म्हणजे आता जर आमंत्रण दिलं तर तुम्ही काय सांगाल?
जयंत पाटलांनी जर निर्णय घेतलाच तर जयंत पाटलांचा मी सच्चा सेवक आहे त्यामुळं जयंत पाटलांच्या निर्णयाच्या विरोधात जाण्याचे मी धाडस करणार नाही. मी जयंत पाटलांच्या निर्णयाबरोबर त्यांचा निर्णय अंमलात आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. मी माझा स्वभाव पहिल्यापासून तसा आहे. मी गेली कित्येक वर्ष, पन्नास वर्ष राजकारणात आहे, पण मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाच्या विरुद्ध, ध्येय धोरणाविरुद्ध किंवा नेतृत्वाच्या आदेशाविरुद्ध मी कधीही वागलेलो नाही.
मग आता हे अं, महा- महाविकास आघाडीतील किंवा इतर पक्षातील नेते अं, महाविकास आघाडीतून उभं राहायचं म्हणतात, तुम्ही काय सांगाल?
त्यांनी महाविकास आघाडीमधने एखादा त्यांचा पक्ष त्यांनी ठरवा ना अगोदर. महाविकास आघाडीतनं उभा राहायचं म्हणतात ही गोष्ट स्वागतार्ह आहे, परंतु त्यांनी पक्ष ठरवावा ना. तीन पक्षाची महाविकास आघाडी आहे, शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे. यापैकी त्यांनी ज्या पक्षातून त्यांना तिकीट हवं आहे त्या पक्षाचा स्वीकार पहिल्यांदा त्यांनी केला पाहिजे, तर ते त्या त्या पक्षाचे नेते उमेदवारीच्या संदर्भात त्यांचा विचार करतील.
शरद पवार अं, समजा ही जर जागा राष्ट्रवादीला सुटली तर इथं लक्ष स्वतः लक्ष घालतील का जातीमध्ये?
पवार साहेब महाराष्ट्रामध्ये सर्वच उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ हा त्यांच्यावर प्रेम करणारा मतदारसंघामधला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. त्यामुळं मला खात्री आहे की निश्चितपणे पवार साहेबांची एखादी तरी सभा विटा किंवा आटपाडी या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
आपली महाविकास आघाडी कमजोर होणार नाही ना, या बाबतीत थोडंसं आपण काळजी घेतली पाहिजे. आम्हाला बाजूला ठेवलेल्याचं दुःख नाही, पण जर आमचा विश्वासघात करून त्या ठिकाणी काही वेगळं षडयंत्र जर काँग्रेस रचू पाहत असेल आणि अप्रत्यक्षपणे या ठिकाणी बाबर गटाला फायदा मिळवून देण्याचा काही लोकांचा प्रयत्न असेल तर लोकसभेला जो महाराष्ट्रामध्ये सांगली पॅटर्न तुम्ही गाजवताय किंवा शिवसेनेला बदनाम करताय सांगली पॅटर्न सांगली पॅटर्न म्हणून, मला वाटते शिवसेनेचा नाद न केलेला बरा. ज्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचा नाद केला ती आज त्याची फळं भोगते. भारतीय जनता पार्टीला आता गुडघ्यावर आणण्याचं काम शिवसेनेनं केलंय आणि म्हणून काँग्रेसला माझी विनंती आहे की तुम्ही जर सांगली पॅटर्न म्हणून आम्हाला बदनाम करू पाहत असाल तर येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला दिवसा रात्री झोपत उठत प्रत्येक ठिकाणी जसं जुन्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोगलांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत होते, तसं तुम्हाला उठता बसता शिवसेना परत दिसल. असला सांगली पॅटर्न आम्ही राबवू. आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये ते म्हणतात ना, खोने के लिए कुछ नाही, पण तुम्हाला घालवायसारखं भरपूर आहे आणि म्हणून आमच्या नादाला लागू नका. वातावरण सांगली जिल्ह्यात असं निर्माण केलं जातंय की शिवसेनेचं तिकीट घेतलं तर काँग्रेस राष्ट्रवादी काम करणार नाही, म्हणून शिवसेनेचं तिकीट घ्यायला कोण तयार होत नाही. माझी एकच विनंती आहे, जर लोकसभेचा परत विधानसभेसारखं लोकसभेसारखं चित्र विधानसभेला जर तुम्ही निर्माण करू पाहत असाल तर तुमचा असा सांगली पॅटर्न निर्माण करू की या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मुंबईमध्ये तोंड दाखवाय जागा उरणार नाही. अशा पद्धतीचा इशारा मी आज शेवटचा देतो, परत सांगणार नाही. मी माझ्या नेतृत्वाला सांगेन, सांगलीत एकही सीट देऊ नका, काँग्रेस राष्ट्रवादीला सगळ्या सीटा देऊन टाका. तर तुमची मजा मात्र मी करायला त्या ठिकाणी सगळ्या शिवसैनिकांना सांगली जिल्ह्यातल्या घेऊन शंभर टक्के मात्र तुमची मजा करायला मी तयार आहे. मला पक्षानं माझ्यावर काय कारवाई करायची करू दे, मी त्या गोष्टीची फिकीर बाळगत नाही. पण खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातला उमेदवार हा संजय विभूतेच असेल आणि माझं खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना नेत्यांना आव्हान आहे की आपण या महायुतीच्या षडयंत्राला बळी पडू नये. आपण सगळेच आता जेवढे आपण महाविकास आघाडीत खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये आपण शिल्लक कार्यकर्ते पदाधिकारी आहोत ते सर्वसामान्य कुटुंबातले आपण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून ह्या धनदांडग्यांच्या नादाला लागून आपली फसवणूक करून घेण्यापेक्षा आपण एकजुटीनं जनतेसमोर जाऊया. उमेदवारी मला मिळेल, उमेदवारी राष्ट्रवादीमधला एकनिष्ठ कोण कार्यकर्ता असेल त्याला मिळेल, मग ते बाबासाहेब मुळीक बापू असतील, रावसाहेब पाटील असतील, हनुमंतराव देशमुख असतील, भारत पाटील असतील, आनंदराव पाटील असतील, कुणी असू दे, किंवा काँग्रेसमधला एकनिष्ठ कार्यकर्ता कुणी असेल, रवी अण्णा असतील, रवी नाना असतील, विठ्ठल साळुंके असतील, चंदूबापू असतील, गजानन सुतारा असेल, कुणी असू दे, जो एकनिष्ठ काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आपली एकजूट करून आपण आपल्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता या धनशक्तीच्या विरोधामध्ये आपण उभा करूया आणि आपण आपली ताकद दाखवून जनतेसमोर जाऊया की आता बस, तुमच्या मताशी प्रतारणा करणाऱ्यांना तुम्ही धडा शिकवला पाहिजे, तुमच्या मताचा अनादर करणाऱ्या या धनदांडग्यांना या महायुतीला मातीत घातलं पाहिजे. आणि म्हणून आपण जनतेच्या दरबारात जाऊया. शेवटी जनता ही शक्ती फार मोठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कोट्याधीशाला सुद्धा एका मताचा अधिकार तेवढाच आणि आपल्याला सुद्धा तेवढाच आहे. आणि म्हणून या बोटानं आपण जनतेमध्ये जाऊन परिवर्तनाची भूमिका घेऊया, परिवर्तनाची लढाई उभी करूया आणि षडयंत्र रचू पाहणाऱ्या या महायुतीला आपण खानापूर आटपाडीतून हद्दपार करूया. एवढ्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं एकजूट होऊया आणि महाविकास आघाडी म्हणून आपण या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्यासाठी एकत्र येऊया, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. काल विट्यामध्ये नाराज गटाची एक बैठक एका मोठ्या नेत्याच्या घरी झाल्याची बातमी मला रात्री उशिरा समजली आणि शिवसेनेला या बैठकीपासून वंचित ठेवून काही लोकांनी तुतारी आणि काँग्रेस वर लढण्यासंदर्भामध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या चर्चा केल्याची बातमी माझ्या लक्षात आली. या मतदारसंघामध्ये नाराज गटाला मी वारंवार सांगितलेलं आहे की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. या मतदारसंघातला उमेदवार हा शिवसेनेचाच असेल, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच असेल आणि तो आता संजय बापू विभुतेच असेल, हे मी काल स्पष्ट केलेलं आहे. तुम्ही आता कितीही बैठका घ्या, काहीही करा, पण कालच्या बैठकीनं मात्र एक शंका माझ्या मनात निर्माण केलेली आहे. मला अगोदर वाटत होतं की या मतदारसंघातल्या विकासासाठी ज्यांनी या मतदारसंघातल्या मतदारांच्या मताचा अनादर केला किंवा त्या मताशी गद्दारी केली त्यांना जर थांबवायचं असेल तर एकास एक लढत झाली पाहिजे, ही माझी भूमिका होती. आणि सर्वच मतदारसंघातल्या ज्याला खऱ्या अर्थानं या मतदारसंघाच्या विकासाची काळजी आहे त्या प्रत्येक मतदाराची अपेक्षा होती की असं घडेल. परंतु काल एक माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली की कदाचित ही भाजपची स्ट्रॅटर्जी आहे की काय, कारण आता सगळेच नेते महायुतीमध्ये आहेत आणि मला वाटते भारतीय जनता पार्टीचं तर हे षडयंत्र नाही ना की माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुखांना त्या ठिकाणी हवा भरून उभा करायचं, घाटाच्या वर दोन उमेदवार उभा करायचे खाली एक उमेदवार उभा करायचा आणि त्यांना हवा असलेला मिंदे गटाचा उमेदवार निवडून आणायचा. हे षडयंत्र तर भारतीय जनता पार्टीनं रचलं नसेल का, ही शंका माझ्या मनामध्ये कालपासून निर्माण झालेली आहे. कारण आपण सर्व विरोधक कधी एकत्र येतो? ज्या वेळेला विरोधक प्रबळ असावा, तो पूर्ण ताकदीनं समोरच्या शत्रूला हरवण्यासाठी एकत्र येणारा असावा, एका विचाराचा असावा. मला वाटतंय महाविकास आघाडीची भीती भारतीय जनता पार्टीनं खाल्ली असावी आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळे नियोजन करून, कारण देवेंद्र फडणवीसांच्या सुपीक डोक्यात सुपीक कल्पना खूप येत असतात आणि म्हणून मग भारतीय जनता पार्टीतला जो मिंदे गटाला मतदान न करणारा जो काही भाग आहे किंवा मतदार आहे, त्या मतदाराची मतं महाविकास आघाडीला मिळू नये म्हणून कदाचित ती मतं डायव्हर्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्याच पक्षातला जो महाविकास आघाडीकडे येणारा जो उमेदवार आहे किंवा तो वर्ग आहे, तो वर्ग कदाचित डायव्हर्ट करायचा आणि आपल्या उमेदवाराला ते वातावरण पोषक करायची अशी तर भूमिका त्या ठिकाणी भाजपची आणि त्यांच्या मित्रपक्षांची तर नाही ना, अशा पद्धतीची शंका त्या ठिकाणी काल माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी परवा घोषित केल्याप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आमचे मित्रपक्ष आहेत. माझी त्या मित्रपक्षांना विनंती आहे की तुम्ही हे जे काही नाराज गट आहेत, मिंदे गट सोडून भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजित पवार राष्ट्रवादी असेल, यांच्या षडयंत्राला बळी पडून आपली महाविकास आघाडी कमजोर होणार नाही ना, या बाबतीत थोडंसं आपण काळजी घेतली पाहिजे. आम्हाला बाजूला ठेवलेल्याचं दुःख नाही, पण जर आमचा विश्वासघात करून त्या ठिकाणी काही वेगळं षडयंत्र जर काँग्रेस रचू पाहत असेल आणि अप्रत्यक्षपणे या ठिकाणी बाबर गटाला फायदा मिळवून देण्याचा काही लोकांचा प्रयत्न असेल, तर लोकसभेला जो महाराष्ट्रामध्ये सांगली पॅटर्न तुम्ही गाजवताय किंवा शिवसेनेला
गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.